अर आमना शिवारना आदर्श घेवासारखी गंमत. सर्व शेतकरी मिळी बारा फूट रस्ता मनसोक्त काढू राहणार ना वन वन ना बन बन. कारण काय शे, बांधस मा जीव घालापेक्षा वावरात जीव घाला आणि कमाई कडबन काढा. व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी पर्यंत फिरला पाहिजे.
आमना रस्तानं काम एकदम टनमारी धुराट चालू छे. कोणी वन वन नाही, बन बन नाही. सगळ्या शेतकरी जाहीच विनंती छे की रस्ता काढताना कोणीच वन वन नाही केली पाहिजे. रस्ता सगळा असे वापर वापरणा पडत आणि आज टन मारून मोका रस्ता.
मोका रस्ता
आणि मला अभिमान वाटत ना की आपला शेतकरी सर्व मिळून सहकार्य करणार आणि रस्तानं काम एकदम जोरात चालू छे. अशा प्रकारे बांधा बिंदा काहीच विषय नाही, बारा फूट रस्तानं काम चालू छे. तुमले बी विनंती छे, कोणी बी रस्तानं काम करत होई तर सहकार्य करा, कारण आपल्या सगळ्या जाणं येणं पडत. आणि दुसरी एक गोष्ट सांगतेस, जेव्हा की एखादं पडणं जडणं गया तर काही विषय राहत नाही. आयुष्य एक धावशे, सगळ्या सहकार्य करा आणि सगळ्या शेतकरी एकजूट राहा.
जिथे जिथे रस्ता खराब होते सगळा शिवार मिळी एकत्र या आणि रस्ताना काम करा. तुम्हाला शिवारना लोक टन मारी दुराट व्हिडिओ शेअर करा आणि आपला भूषण दादाला फॉलो करा.
हल्ल्यावरती होती हल्ले आमचे अभंग बाले किल्ले. हल्ल्यावरती होती हल्ले आमचे अभंग बाले किल्ले. असाच ताठर माथा आमचा जरा न खाली लवे. असाच ताठर माथा आमचा जरा न खाली लवे. तुफानातले दिवे आम्ही तुफाना अभंग बाले किल्ले. असाच ताठर माथा आमचा जरा न खाली लवे. असाच ताठर माथा आमचा जरा न खाली लवे. तुफानातले दिवे आम्ही तुफाना.
कायदा मोडावा लागला तरी चालेल, पण सामान्य माणूस मोडून पडता कामा नये.
विचार दणकट पोलादी मनगट तरुण पिढीला साजा, माणूस साधा पक्का इरादा.
त्याला न्याय हा मिळालाच पाहिजे. क्षेत्र कुठलंही असो, प्रसंग कोणताही असो, हजारो लाखो माणसं हीच त्यांची संपत्ती.
काहीच पर्याय नाही म्हणून शेती नाही करत मित्रा. शेतीला दुसरा पर्यायच नाही म्हणून शेती करतो.
ऐशी ही अनोखी श्रीमंती.
विचार दणकट पोलादी मनगट तरुण पिढीला साजा, माणूस साधा.
अनेक बहिणींचा भाऊ, अनेक माऊलींचा बेटा, नाठाळाला काठी आणि खोट्याच्या कपाळी गोटाच. पत्रावरची एक सही म्हणजे गुणी आणि गरजू लेकरांना हमखास ऍडमिशन. येईल आडवा कायदा मोडावा लागला तरी चालेल, पण सामान्य माणूस मोडून पडता कामा नये. त्याला न्याय हा मिळालाच पाहिजे. क्षेत्र कुठलंही असो, प्रसंग कोणताही असो, हजारो लाखो माणसं हीच त्यांची संपत्ती. ऐशी ही अनोखी श्रीमंती. अनेक बहिणींचा भाऊ, अनेक माऊलींचा बेटा, नाठाळाला काठी आणि खोट्याच्या कपाळी गोटाच. पत्रावरची एक सही म्हणजे गुणी आणि गरजू लेकरांना हमखास ऍडमिशन.
येईल आडवा कायदा मोडावा लागला तरी चालेल, पण सामान्य माणूस मोडून पडता कामा नये. त्याला न्याय हा मिळालाच पाहिजे. क्षेत्र कुठलंही असो, प्रसंग कोणताही असो, हजारो लाखो माणसं हीच त्यांची संपत्ती, ऐशी ही अनोखी श्रीमंती. अनेक बहिणींचा भाऊ, अनेक माऊलींचा बेटा, नाठाळाला काठी आणि खोट्याच्या कपाळी गोटाच. पत्रावरची एक सही म्हणजे गुणी आणि गरजू लेकरांना हमखास ऍडमिशन. येईल आडवा
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
कायदा मोडावा लागला तरी चालेल, पण सामान्य माणूस मोडून पडता कामा नये.
विचार दणकट पोलादी मनगट तरुण पिढीला साजा, माणूस साधा पक्का इरादा.
त्याला न्याय हा मिळालाच पाहिजे. क्षेत्र कुठलंही असो, प्रसंग कोणताही असो, हजारो लाखो माणसं हीच त्यांची संपत्ती, ऐशी ही अनोखी
काहीच पर्याय नाही म्हणून शेती नाही करत मित्रा. शेतीला दुसरा पर्यायच नाही म्हणून शेती करतो.
विचार दणकट पोलादी मनगट तरुण पिढीला साजा, माणूस साधा.
श्रीमंती. अनेक बहिणींचा भाऊ, अनेक माऊलींचा बेटा, नाठाळाला काठी आणि खोट्याच्या कपाळी गोटाच. पत्रावरची एक सही म्हणजे गुणी आणि गरजू लेकरांना हमखास ऍडमिशन. येईल आडवा कायदा मोडावा लागला तरी चालेल, पण सामान्य माणूस मोडून पडता कामा नये. त्याला न्याय हा मिळालाच पाहिजे. क्षेत्र कुठलंही असो, प्रसंग कोणताही असो, हजारो लाखो माणसं हीच त्यांची संपत्ती, ऐशी ही अनोखी श्रीमंती. अनेक बहिणींचा भाऊ, अनेक माऊलींचा बेटा, नाठाळाला काठी आणि खोट्याच्या कपाळी गोटाच. पत्रावरची एक सही म्हणजे गुणी आणि गरजू लेकरांना हमखास ऍडमिशन.
येईल आडवा कायदा मोडावा लागला तरी चालेल, पण सामान्य माणूस मोडून पडता कामा नये.